हां.
कोकणातली आपली शेती, त्या संदर्भात दोन शब्द.
हां.
पारंपरिक.
पारंपरिक शेती,
हां. पारंपरिक शेती
आजची पद्धत आणि पूर्वीची
आजची म्हणजे पूर्वीची पद्धत अजून आहे, नाहीशी नाही, पण आता ट्रॅक्टर झाले.
बरोबर.
गुरंढोरं सांभाळायला लोकांना परवडत नाही, मोलमजुरी द्यायला परवडत नाही, त्याच्यामुळे लोक ट्रॅक्टर आणायला लागले आणि ट्रॅक्टरनी शेती करायला लागले बरीचशी.
बरोबर. हं. बरोबर. हं.
त्याच्यामुळे बरीचशी जोतं आता कमी झालेली आहेत.
हं.
काही लोक अजून शेती करतात जोताने, पण बरेचसे लोक ट्रॅक्टरने करतायत.
स्वतःशिवाय मजा नाही म्हणा.
शेतीचं जे प्रमाण होतं पूर्वीचं तुमच्या वेळ आणि आताचे जी शेती याच्यात थोडक्यात.
हा, शेतीचे प्रमाण फार कमी झालेलं आहे, कारण त्याच्यामध्ये काय आहे, पाऊस सध्या वेळेवर पडत नाही.
बरोबर.
पडला तर एकदम लवकर पडतो, आधी पडतो आणि मग लवकर जातो.
हं.
त्याच्यामुळे शेतीचं नक्की पीक घ्यायला परवडत नाही.
हं.
कधी पाऊस जास्त होतो, कधी कमी होतो.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे लोकांनी शेती करायची सोडून दिलेली आहे.
हं. तर
आणि नोकरी धंदेला जे लोक आहेत त्यांना शेतीसाठी आता येता येत नाही, त्यांना रजा मिळत नाही.
जास्त. बरोबर.
आणि रजा काढून समजा आलेच तर तेवढ्या शेतीचं उत्पन्न झालं पाहिजे ना.
हं. दुसरा विषय आणि लावणीची जी मजा असते, लावणी लावण्याची शेतीची, त्या संदर्भात कोकणातली लावणी शेती ही भात लावणी जी बऱ्याच लोकांना आवडते लावणी लावायला चिखलामध्ये, त्या संदर्भात.
हां, कोकणातली लावणी लावायची पद्धत जी आहे ना, सकाळी लोक आवडते, म्हणजे लोक सकाळी लवकरात लवकर लोक शेतामध्ये येतात, काय बैल बांधायला म्हणा किंवा ट्रॅक्टर चालवायला, पण त्यांची न्याहारी म्हणजे भाकरी वगैरे घेऊन नंतर येतात आणि ते एकत्र भाकरी बसून न्याहारी करायची जी पद्धत आहे ना, ती लोकांना फार आवडते.
हं. बरोबर. हं. हं. बरोबर. हां, हां.
प्रत्येकाच्या घरचं वेगवेगळे जेवण असते, भाकरी म्हणा, भाजी म्हणा, मच्छी म्हणा, ते एकत्र बसून खायला आवडते लोकांना.
बरोबर. हां. बरोबर. ओके. तरुण पिढीसाठी काय?
तरुण पिढीचं आता लक्ष शेतीमध्ये कमी आहे.
हं.
बरेच लोक शहराकडे वळले, त्यांना शेतीला यायला रजा पण मिळत नाही आणि परवडत पण नाही.
हं, हं. बरोबर. बरं, आपल्या इकडे सर्रास अशा कोणत्या भाताची जात आपण बियाणे घेतो, त्या संदर्भात थोडक्यात माहिती, म्हणजे कोणतं बियाणं आपण इकडे वापरतो
भाताचं बियाणं आता सध्या कुठे आहे रे बोला.
काय सांग बाबूदा काय?
जया जया जया
गावठी जया,
आणखी सायचून म्हणजे, आणि पूर्वी जी बियाणे होती
जायतून पूर्वी पूर्वी जी बियाणी होती
पटणी होती,
आणि आताच्या बियाण्यामध्ये काय फरक असा?
फरक म्हणजे पूर्वी
पहिले पटणी होती, तांबडी पटणी होती, कुडा होता, ती आता शेती राहिली नाही,
हं.
कर्जत,
ती बियाणी राहिली नाहीत आता.
आप्पा, तुमच्या वेळी तुम्ही कुठची बियाणे वापरायची, शेत बियाणे?
कर्जत, तांबडी पटणे.
सांगतो नको नको नको, मी नाही, मी सांगत नाही.
तुम्ही सांगा, बाकी दुसरे कोण नको.
चा चा.
चहा घ्या, चहा घ्या, चहा. शेतावर बसून आनंद घ्या चहा पिण्याचा.
आता म्हणा नवीन बियाणे आहे, नवीन पद्धतीची नवीन बियाणे.
आता नवीन म्हणजे लवकरात लवकर होणार म्हणजे असे बियाणी नाही काढले सरकारने, आता नवीन बियाणे काढलेले आहेत आणि त्या बियाण्याने पीक पण जास्त, पहिल्यापेक्षा पीक जास्त येते.
हं. बरोबर. बरोबर.
पूर्वी लोक जी शेती करायची त्याच्यामध्ये लोकांना मेहनत खूप करायची, पण पीक मिळत नव्हतं तेवढं.
हां. पारसं असं.
हां, आता चांगली बियाणे आहेत, जास्तीत जास्त धान्य मिळते.
हं. बरोबर.
पण आता जास्त धान्य जरी मिळत होतं असलं ना, तरी पूर्वीचं जे धान्य होतं, हां, तेच तांबडी पटणी म्हणा, कुडा वगैरे अशी जी काही धान्य होती ती पौष्टिक होती आणि आजारी माणसाला वगैरे असे हां चांगलं होतं ते.
हं. चवदार टेस्ट ती आताच्या ह्याला आहे काय? हां. बरोबर. हं. चांगलं होतं.
ते आता नाही सध्या उपलब्ध.
आता नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
शूटिंग करायची ते दिवाकरात घेऊन केलं.
भाऊ भाऊ खरे कुठं आहे?
त्या दिवाकराच्या बापचा जोत धराय सांगायचा. त्या नटूच्या माणसाचा पाठवला.
दिवाकरा जोड केलं. हा बास घातला हा आधी दाखव.
आमच्या ह्या दोघांचं बॉय येऊन देता पहिले.
हा.
कोण ह्यांचं ना? हां, ओके.
माझा नको,
हो, आता वय झाले त्यांचे घ्या पहिला.
माझा दाखवत नको,
पुढच्या वर्षी असू नसू आहे की नाही?
होय.
माझा गेलेला आहे. वरच्या बांधावर
नाही
मग काय माहिती.
बांधाचा पण घे बो. हा, आता म्हाताऱ्या माणसांचा आमच्या पायला जाऊन दे.
हो.
जरा पाणी कमी करा.
हा एक फोटो खास.
हा,
बैल उचलतात म्हणून.
आता इकडे ह्या बाजूला जायचं म्हणा एकदा.
माणसांचा बरोबर फोटो काढ.
अरे यात मानव आमच्या इकडे म्हातारी येत आहे रे.
काय तर आज नाही काय मग आज काय काय भरपूर किलो होता रे, त्याच्यामुळे कमी पडली होती.
नाही ह्याला.
मग 17 माणूस तुमच्यानच मोजला.
17 माणसा मग आणि कमी झाली आज.
जाणार आता
हा, किती जागा
रीती झाल्यावर नाही, आता बंद आहे. आज म्हटलं ये लवकर निघू.
आपण ते रोप त्याला लागेल ना तिकडे. जाऊ दे.
आणि नलूच्या आयशीचा पण घे रे इकडे आहे.
मुंबई जायच्या अगोदर.
त्याची बायको म्हणजे नाही मी नाही ग, माझं नाही बापा.
हा, मग बरं आहे. कुठेतरी आहे.
माझे टाकला होता झाड.
16-17 दिवसानंतर ते काढून लावणी लावतात.
बरं, एक साधारण किती दिवस जातात त्याला?
साधारण म्हणजे पावसाला सुरुवात झाली ना, चांगला पाऊस
हां.
दाड पेरल्यापासून 21 दिवसांनी दाड काढतात.
बऱ्यापैकी पडायला लागला की मग भात पेरतात.
बरोबर.
भात पेरतात म्हणजे दाड पेरतात म्हणतात त्याला.
हां, हां, बरोबर.
ते पेरल्यानंतर साधारण 16 ते 17-18 दिवसांनी, ना 20 दिवसा आता सुरुवात होते, 17-18 दिवसांनी लावायला होतं रोप.
म्हणजे एकूण 20 दिवस पकडा अंदाजे. बरोबर.
मग ते रोप काढाय म्हणजे झाड काढायची.
हं, हं.
ते रोप काढल्यानंतर काढताना असे हे अशा पेंड्या बांधतात आणि मग हे मूठ म्हणतात, काही लोक मूठ म्हणतात, काही लोक त्याला पेंड्या म्हणतात.
हं. या पद्धतीने. हं. मूठ, हां, मूठ म्हणतात. बरोबर.
ते असं उचलून ते जिथे मळी तयार झालेली असते चिखल करून ते ठेवतात आणि मग नंतर तिथे लावायला सुरुवात करतात, त्याला लावणी म्हणतात.
मळी तयार आपण जी करतो. हां, चिखल करून. हं. लावणी लावणी लावतात, बरोबर.
हां, आता हे लाकडाचं जे आहे ना टूल टेबल, त्याला एकतर चिरावडं म्हणतात किंवा बसणं म्हणतात.
हां, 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 हां. आणखी काय म्हणतात त्याला? आणखी काहीतरी म्हणतात बसण्यासाठी सेफ आपल्या कोकणी भाषेत.
बसना म्हणतात कोकणी भाषेत बसना, नाही तर
बस,
हां, चिरड.
तिरावडा.
चिरावडं किंवा बसणं असं म्हणतात ते.
बरोबर.
आता ही चिरावडी मीच बनवून दिलेत.
बसायला. होय काय?
हा, <laughs> स्वतः बनवून दिली.
अरे तुम्ही मोठे कलाकार आहेत. <chuckles>
पावसाळ्याच्या सुरुवातीला ही अशी कामं करायची असतात, तयारी करून ठेवायची असते.
हां, म्हणजे आपल्याला गोष्ट पाहिजे शेतीसाठी.
हां, म्हणजे हे रोप काढताना ते त्याच्यावरती बसून आरामात रोप काढता येते.
हं. बसून आपण आरामात काढू शकतो.
हां,
बरोबर.
आणि हे आहे कुदळ.
कुदळ.
कुदळ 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 वेगळी आणि कुदळ वेगळं. हे कुदळ
हां, हां, हां. बरोबर. कुदळ वेगळी, बरोबर.
याने आता बैल किंवा ट्रॅक्टर फिरत असतो एकदा कोपरा, असा जो कोपरा असतो वेडावाकडा, त्याच्यामध्ये बैल किंवा ट्रॅक्टर पण जात नाही, त्याच्यासाठी हे असे कोपरे खणायचे
हां, बरोबर. फिरवता येत नाही. जोत बरोबर आहे, जोत जात नाही. हां, बरोबर. त्यासाठी हे आपण वापरतो.
असं.
बरोबर.
आणि हे बघा, हे जे रोपटं हे दिसतं ना, हे वेल, ही झाड आहे तोवशी आणि चिबडाची झाड आहे.
हं. हां, हां. तुळशीची, चिबडाची टाकली जाते. नंतर मग एका आपण बांधाच्या एका कोपऱ्यामध्ये लावतो.
हा, आता ते पेरल्यानंतर आता काढायची आणि योग्य जाग्यावरती नंतर लावायची.
लावायची, बरोबर. मग तेच.
नंतर त्यांना तिथे जागेवर खत बीत घालून मोठी करायची, त्याच्यावर नंतर चिबूड किंवा काकड्या टाकायच्या.
ओके. मग चिबूड काकड्यांची रोपं. बरोबर.